Solapur शहरातील शेळगी परिसरात राहणारी 21 वर्षीय तरुणी बेपत्ता झाली असून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात बेपत्ता नोंद करण्यात आली आहे. वैभवी सचिन डोंगरे, वयवर्ष 21, राहणार शेळगी, योगायोग नगर, सोलापूर असे बेपत्ता झालेल्या तरुणीचे नाव आहे. मैत्रिणीचं लग्न आहे, त्या हळदीसाठी जात आहे असे सांगून राहत्या घरातून दिनांक 28/1/2024 रोजी निघून गेली असून अद्यापपर्यंत घरी आली नाही. तिचा सर्व नातेवाईक व इतर ठिकाणी शोध घेतला असता ती मिळून न आल्याने दिनांक 14/2/2024 रोजी खंडू कोंडीबा वाघमोडे यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात वैभवी बेपत्ता झाल्याची नोंद केली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस नाईक बिरकोटे हे करत आहे. सदर तरुणीबाबत काही माहिती मिळाल्यास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक यांनी केले आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.